व्यक्तीवर हल्ला केला जातो तरीही भाजप सरकार काही बोलत नाही. म्हणजे याचा अर्थ आपण संविधान आहे का नाही? ही RSS ही संघटना अनधिकृत संघटना आहे. ही संघटना ज्यावेळेस आपला भारताचा झेंडा फडकला जातो सगळीकडे, त्या ठिकाणी फक्त स्वतःचा भगवा झेंडा फडकला जातो. याचा अर्थ म्हणजे ह्यांना भारताचं कुठलंच मान्य नाही, संविधान मान्य नाही, ह्याला भारताचा तिरंगा मान्य नाही. मग ह्यांनी अनधिकृत संघटनांना राहायची गरज नाही किंवा राहू नये अशी माझी अपेक्षा आहे. कारण ह्यांना जोपर्यंत तुम्ही चले जाव म्हणू शकत नाही तोपर्यंत आपण भारतामध्ये जिवंत आपण राहणार नाही. कारण ह्या संघटनेला, कारण आतापर्यंत आपण ह्या संघटनेचं हिंदुत्व तयार करत चाललो, त्याला आपण सर्वजण त्याच्या पाठीमागं आहे. पण येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं की RSS कुणीतरी बंद घातली पाहिजे. ही आम्ही वंचित बहुजन आघाडीनं औरंगाबादमध्ये जो मोर्चा काढला त्यामुळं आज गावोगावी ही मोर्चे निघत चालले का, तर ह्या चुकीच्या घटना करत असतात. त्यामुळे इथनं पुढे या RSS शांत बसावं, आपली संघटना जी असेल ती घरात नेऊन गुंडाळून ठेवावी, माझी अपेक्षा आहे. नाहीतर येणारा काळ, आज आम्ही मोर्चा काढतोय, उद्या खरं त्याला दांडकं घेऊन हाणणाऱ्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सांगतो. उद्याच्या येणार बंदमध्ये बार्शीमध्ये, उद्या येणार बंदमध्ये बार्शीमध्ये अत्यावश्यक वस्तू म्हणजे त्यात असेल किराणा असेल किंवा दूध असेल किंवा भाजी असेल आणि शाळेतील विद्यार्थी ह्यांना आणि अत्यावश्यक वस्तू म्हणजे एक दवाखाना, मेडिकल चालू राहतील.
या ठिकाणी आमचे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांनी सध्याच्या काळामध्ये नाही तर पूर्वीपासून RSSच्या विरोधात उघड उघड भूमिका घेतलेली आहे. बाळासाहेब आंबेडकर हे पूर्वीपासून मोहन भागवतला चॅलेंज करत आहेत की मोहन भागवत, तुमच्यात जर हिंमत असेल तर तुम्ही समोरासमोर चर्चेला या आणि तुमच्यामध्ये जी देशभक्ती आहे, तुम्ही जे लोकांना देशभक्तीवरनं जिवंत मारायचं काम करता, या देशातल्या मुस्लिमवर अन्याय करता, या देशातल्या दलितांवर अन्याय करता, या देशातल्या बहुजनांवर अन्याय करता, हे अन्याय तुम्ही एकतर बंद करा, अन्यथा तुम्ही समोरासमोर आमच्या समोर चर्चेला, असं बाळासाहेब आंबेडकरांनी खूप वेळा ठणकावून सांगितलेलं आहे. काल परवाचा मुद्दा पाहिला असेल, आमचे युवक नेते, राष्ट्रीय नेते आदरणीय सुजात आंबेडकर साहेबांनी त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून प्रचंड असा मोठा मोर्चा काढला आणि त्या मोर्चामधनं RSSच्या कार्यालयावर मोर्चा काढून त्यांना ठणकावून सांगितलं की RSS ही नॉन रजिस्टर्ड संस्था आहे आणि तुमच्याकडे जर रजिस्ट्रेशन असेल तर आम्हाला दाखवा तुम्ही, आणि जर नॉन रजिस्ट्रेशन संस्था असेल तर तुम्हाला कॉलेजच्या पुढे जे मुलं शिकतायत, ज्या मुलांना जडणघडणीची वेळ आहे त्यांचे सदस्य नोंदणी करायचा अधिकार तुम्हाला नाही. ज्या RSS न आता आमच्या जगदाळे साहेबांनी शहराध्यक्षांनी सांगितलं की ज्या RSS न आता 2025 पर्यंत आपल्या कार्यालयावर कधी तिरंगा ध्वज, राष्ट्रध्वज फडकवला नाही, कधी या देशासाठी काही योगदान नाही. यांचं फक्त योगदान आहे जाती जातीत भांडणं लावायचं, धर्माधर्मात भांडणं लावायचं. अशा पद्धतीचं विकृतीकरण ह्या RSS न देशभर चालवलं आहे. त्यामुळं सुजात आंबेडकर साहेब असतील, प्रकाश दादा बाळासाहेब आंबेडकर साहेब असतील, यांनी आता RSSच्या विरोधात उघड उघड आणि कठोर भूमिका घेतलेली आहे की RSS ला मुळासकट संपवून टाकल्याशिवाय या ठिकाणची आंबेडकरवादी जनता, आंबेडकरवादी कार्यकर्ते, आंबेडकरवादी अनुयायी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारावर प्रेम करणारे या ठिकाणचे बहुजन बांधव, मग ते सगळे असतील, या ठिकाणचे मराठा बांधव असतील, OBC असतील, SC ST सगळेजण असतील, सगळ्यांची आता भूमिका आहे की RSS ही जाती जातीत भांडण लावणारी संघटना पूर्णपणे संपली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आता सांगितलं अध्यक्षाने की अहमदनगरच्या सोनईमध्ये एका मातंग समाजाच्या युवकाला केवळ वडापाव मागितला म्हणून जर त्या डोळ्यात तुम्ही चाकू खुपसत असाल तर यापेक्षा देशाचं दुर्दैव काय आहे? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाची घटना लिहिली, त्या घटना लिहिण्यावर आक्षेप हा अनिल मिश्रा करतो. अनिल मिश्रा कोणा त्याचा प्रदेश त्याला कोण करतोय पाठिंबा देते तर RSS आणि भाजप. राष्ट्र या भारत देशाच्या सरन्यायाधीशावर बूट मारायचा प्रकार झालेला आहे. तुम्ही सगळे पत्रकार बांधव असल्या देशांनी पाहिलाय. ह्या देशातला सरन्यायाधीश जर ही नसेल, सुरक्षित नसेल तर तुमची आमची काय खैर आहे? त्यामुळं RSS वर बंदी आणली पाहिजे, आमची प्रमुख भूमिका आहे. आणि उद्या यासाठीच आम्ही बार्शी बंदच्या माध्यमातून, मोर्चाच्या माध्यमातून सरकारला आम्ही ठणकावून सांगतोय की ह्या जातीवादी RSS वर, मनुवादी RSS वर आणि राष्ट्रद्रोही RSS वर, अतिरेकी RSS वर तुम्ही बंदी आणा. तुम्ही आखाती देशाकडून तेल निर्यात करता आणि भारत देशात म्हणजे तुम्ही हे करता की मुस्लिमांकडून हे घेतलं नाही पाहिजे, मुस्लिमांकडून तुम्ही घेतलं पाहिजे. तुमच्या विश्वगुरुला सांगा, विश्व हागुरुला सांगा तुमच्या की तुम्हाला जर बंदी आणायची असेल, तुम्हाला जर मुस्लिमांकडून काय घ्यायचं नसेल तर तुम्ही अगोदर आखाती देशाकडून तेल निर्यात बंद करा. आखाती देशांकडून तुम्ही जे कच्चं मटेरियल करता ते बंद करा. नंतर इथल्या मुस्लिमांकडे तुम्ही हिंदूंना सांगा की मुस्लिमांकडून काय घेऊ नका. याचा अर्थ काय की तू मारलेवणी कर, मिरलेवणी करतो. स्वतः आपल्या देशाचे पंतप्रधान साहेब पाकिस्तानच्या राष्ट्राध्यक्षाकडे जाऊन त्या ठिकाणी बिर्याणी खायचा कार्यक्रम करतात, स्वतःचा केक कापतात. मग हा दिखावा कशासाठी हा आमचा प्रश्न आहे. ह्या देशामधलं आमचं सगळ्यांचं वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा विचार आहे की ह्या देशातला बहुजन बांधव सगळ्यांनी गुणी गोविंदाला राहिलं पाहिजे. आणि यासाठीच हा मेसेज देण्यासाठीच हा आमचा संविधान सन्मान मोर्चा आहे. आणि आमचा बार्शी बंदचं सगळ्या व्यापारी बांधवांना, सगळ्या बार्शीकरांना आव्हान आहे की उद्याच्याला बार्शी बंद ठेवून या बंदमध्ये सगळ्यांनी सहकार्य करावं, अशी आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या इलेक्ट्रॉनिक माध्यमातून, सोशल मीडियातून या ठिकाणी आम्ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.